नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकसभा निवडणूक अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांची वाशी शहरात प्रचार सभा आयोजित करण्यात आली. बुद्ध समाजाचे नेते दिलीपदादा गरड यांनी कार्यक्रमाची रूपरेखा ऐकली आणि स्वागत कार्यक्रमाला सुरुवात केली. उपस्थित मान्यवर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शंकर तात्या बोरकर, आमदार कैलासदादा पाटील, माजी आमदार राहुल भैया मोठे, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, वाशीचे तालुका प्रमुख विकासभाऊ मुळवणे, शहर प्रमुख अनिल नाना गवारे, मच्छिंद्रदादा कवडे, प्रशांत बाबा कवडे, अभिजित जगताप, तमाम भीमसैनिक व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी नितीन सोकाळे यांचा रिपोर्ट.
जाऊन करत आहेत. महाविकास आघाडीची सर्वात जमेची बाजू म्हणजे आदरणीय पवार साहेबांसारखे खंबीर नेतृत्व आपल्याकडे आहे, जे चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये देश दौरा करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि राहुलजी गांधी यांनी तर देशामध्ये भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांशी आणि जनतेशी संपर्क ठेवण्याचं काम केलेलं आहे. ह्या तिन्ही नेत्याबद्दल आज देशामध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे.
वाशीचे प्रेम, वाशीचे आशीर्वाद मला भेटता यावे एवढीच मी वाशीकराला विनंती करतो. मला खूप दिलंय, मी खूप सुखी आहे. मला राजकारणाचे रोज रोज बिलकुल नाही. बांधवांनो, तुम्हाला सांगतो, आता आता दादा येतात पाच मिनिटात. माझी आपली विद्यार्थी मुलं का, का, खूप खूप अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात. एम पीच्या परीक्षा, डी एडच्या परीक्षा, बी एडच्या परीक्षा, यू पी एच्या परीक्षा पास झाले त्याला नोकरी लागत नाही, पास पण होत नाहीत, दोन दोन तीन तीन मार्कावर जातात. पण आज मी सांगतो, भारताचे लोकसभेचे अध्यक्ष ओम प्रकाश बिर्ला, भाजपवाले लोक बघा, तुमको हमको भी हम खाने भी नहीं गा और खाने नहीं दूंगा. हे काय बघा, सांगतो तुम्हाला. त्यांची मुलगी I S झाली विदाउट परीक्षा देताना, परीक्षा दिली नाही. हे पेपर आहे, परीक्षा न देताना I S झाली. मग माझे हे मुलं शिकतात, त्यांनी नोकऱ्या कुठे करायच्या? आज नोकऱ्या तर नाही, सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, M S C B contract बेसिसवर, तहसील कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, कलेक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, मंत्रालय कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, चपराशी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. मग आपली मुलांनी नोकऱ्या करायच्या कुठं? आपल्या भागामध्ये.
इथं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात चालू होतं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला काय आदेश होते त्यांचे, जिल्ह्यातल्या नेत्याचे, कुणीही आंदोलनात सहभागी व्हायचं नाही. त्यावेळी जरांगे पाटलांनी आंतरवली सराटीला मोर्चा काढला, तिथे गेलते का? धाराशिवला आलाय, तिथं आलते का?
आणि एकदा फडणवीसला काहीतरी बोलले तर काय म्हणले, काय म्हणले? मग पहिला जे जरांगे पाटला सगळं चालू होतं, कोणासाठी चालू होतं? आपण सगळे आंदोलन करतो, कोणासाठी करतो तो? आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या लेकरा बाळासाठी. आज ही कोणासाठी गेले? कोणासाठी? मग यांना समाजापेक्षा महत्वाचं कोण आहे? मग अशा संधी साधू लोकांना समाज ओळखीत का नाही? मग अशा लोकांचा करेक्ट कार्यक्रम करायचा तारीख किती आहे? आणि ओमदादाच्या फोन बद्दल बोलते ती, तीनच मिनिट राहिले, तीन मिनिटात शेवटचा मुद्दा संपवतो. ओमदादाच्या फोन बद्दल बोलते. आज आम्ही तुमच्या दारात कशाला आलो सगळेजण? तुमचं मत मागायला, बरोबर आहे? तुम्ही आम्हाला थेट मतदान करता का? तुम्ही गावातल्या पुढाऱ्याला मतदान करता, ती आम्हाला मतदान करते. तुम्ही आम्हाला थेट मतदान करता तेव्हा आम्ही आमदार खासदार होतो.